काल व्हिडिओ टाकला, हा मूळ व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही आमदारांचं बिलकुल नाव घेतलेलं नव्हतं, त्या महिलेचं नाव घेतलेलं नाही किंवा त्या आमदाराचं नाव काय आहे हे ओळखता येईल अशा पद्धतीचं मी कुठलंही निर्देश त्या व्हिडिओमधनं केलेले नव्हते. असं असताना मला एका आमदाराच्या कार्यकर्त्यांचे सतत फोन आले. म्हणजे फोन आले, सोशल मीडियामध्ये मला नाव माझं मला शिव्या दिल्या गेल्या. राजकीय क्षेत्रातील लोक असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील आणि सगळ्याच लोकांना आश्चर्य वाटलं की स्वतःचाच नागडा फोटो एका महिलेला पाठवणारा असला हा नराधम आहे तरी कोण? असं काही त्यांना खात्री आहे की असली कृत्य, असली घाणेरडी कृत्य फक्त आपला नेताच करू शकतो, अन्य कोणी करू शकत नाही. अन्य नेत्यामध्ये असली कृत्य करण्याची हिंमत नाही याची खात्री ह्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या समर्थकांना, त्यांच्या टोळभैरवांना आहे आणि त्या भावनेतून ते माझ्यावर असे आरोप करतायत. पण त्यांना हे अक्कल पाहिजे की जर मी नावच घेतलेलं नाही जयकुमार गोरेंचं, मी असं कुठं म्हणतच नाही की जयकुमार गोरेंनी हे फोटो पाठवलेत, असं मी म्हणतच नाही. आणि असं मी म्हणत नसताना ते माझ्यावर कसे काय आरोप करतात, ते मला कसे काय धमक्या देतात, म्हणजे हे फार मोठं आश्चर्य आहे. तर माझा त्यांच्यासोबत संवाद झाला. मी खरं तर त्यांना विनंती केली की तुम्ही ताई, तुम्ही जर समोर येत असाल, कॅमेरासमोर येत असाल तर तुमचा चेहरा झाकून, आवाजामध्ये थोडासा बदल करून मी तो व्हिडिओ पब्लिश करू इच्छितो. तर त्यावर त्या मला विचार करून सांगणार आहेत. हे तर स्पष्टच म्हणजे जणू काही त्यांना खात्रीच आहे की हा सगळा व्हिडिओ जो बनवला आहे तो jaykumar gore यांच्या विषयीचाच आहे, अशा पद्धतीचा तो बोलत होता. म्हणजे मी त्या जयकुमार गोरेंचं नाव घेत नव्हतो, पण तोच नाव घेत होता. परत तर तो मला म्हणे की मग तुम्ही त्यांचं नाव घ्या. म्हणजे त्यांना मूर्खांना कळत नाही की बाबा आपण काय बोलतोय. यानंतर एक देवकुळे नावाच्या कार्यकर्त्याचा फोन आला. त्याने तर स्पष्ट सांगितलं की मी jaykumar gore यांचा कार्यकर्ता आहे आणि तुम्ही जे व्हिडिओ टाकलेला आहे तो जयकुमार गोरे यांच्याविषयी असावा असा संशय येतोय आणि लोकांचे फोन येत आहेत. शेखर पाटोळे जो काही लिहितो, शेखर पाटोळे जे काही भूमिका मांडतो ही जयकुमार गोरे यांची अधिकृत भूमिका आहे. त्यांच्याबरोबर सोमनाथ बुधे हाही सोशल मीडिया सांभाळणारा माणूस आहे जयकुमार गोरे यांचा. तर हे जे दोन लोक आहेत, हे जे दोन बावळट माणसं आहेत, हे अतिशय खालच्या थराला जाऊन अतिशय घाणेरड्या पद्धतीने लोकांवर आरोप करतात. जे कोणी जयकुमार गोरे आमदार असताना किंवा आता मंत्री झाले म्हणून जर त्यांच्यावर काही टीका केली, म्हणजे हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, टीका करायला गेले तर हे दोन लोक अतिशय घाणेरड्या पद्धतीने टीका करतात. आणि आता हे जयकुमार गोरेंचेच अधिकृत सोशल मीडिया सांभाळत असल्यामुळे जयकुमार गोरे यांनी सांगितल्याशिवाय हे असले घाणेरडे शब्दांचा ते वापर करणार नाहीत, असल्या घाणेरड्या पद्धतीचा अवलंब ते करणार नाहीत, हे साहजिकच आहे. त्या माण खटावमध्ये फार मोठा साहित्याचा वारसा आहे. म्हणजे औंध संस्थान तिथं होतं, गदी माडगुळकरांसारखे लोक तिथं घडलेले आहेत आणि त्या ठिकाणी साहित्य, पत्रकारिता ह्याची एक चांगली संस्कृती आहे. आणि अशा ह्या लोकांवर हे असले jaykumar gore असल्या दोन बावळट लोकांना हाताशी धरून जर काही चुकीच्या गोष्टी करायला लावत असतील, चुकीच्या शब्दांचा प्रयोग करायला लावत असतील, तर त्यांना, अशा लोकांना ठोकलंच पाहिजे. दुसऱ्या बाजूला jaykumar gore ठोकलं पाहिजे म्हणजे शब्दाने ठोकलं पाहिजे, पत्रकारितेत लिखाणाने ठोकलं पाहिजे किंवा असं व्हिडिओ त्या पद्धतीचे तयार केले पाहिजे, अशा भावनेतून मी बोलतोय. दुसऱ्या बाजूला मी जसं अन्य व्हिडिओमध्ये बोललोय की jaykumar gore यांनी त्या मान खटावमध्ये हाना मारा ही संस्कृती रुजवलेली आहे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल मी एक व्हिडिओ टाकलेला होता आणि त्या व्हिडिओने महाराष्ट्रभरात खळबळ माजली. अनेक राजकीय नेत्यांचे, सामाजिक क्षेत्रातल्या लोकांचे मला फोन आले, मेसेज आले. तो व्हिडिओ काय होता, तर त्या व्हिडिओमध्ये असं मी म्हटलं होतं की devendra fadnavis यांनी एका व्यक्तीला मंत्री बनवले, एका नेत्याला मंत्री बनवले आणि त्या नेत्याने, त्या मंत्र्याने यापूर्वी एका महिलेला स्वतःचेच नागडे फोटो पाठवले होते आणि हे नागडे फोटो अतिशय घाणेरड्या पद्धतीचे फोटो होते. म्हणजे जो अवयव झाकून ठेवायचा तोच अवयव त्यांनी ओपन करून दाखवला होता. आणि यासाठी मी मुंबई उच्च न्यायालयातल्या म्हणजे हा जो नेता आहे तो अंतरिम जामिनासाठी गेलेला होता आणि त्या अंतरिम जामिनाचे जे काही न्यायालयातील जे कागदपत्र आहे त्या आदेशाचं, ते मी वाचून ती पुराव्यासहित ती मी माहिती प्रसारित केली होती. त्यावरचा मी व्हिडिओ तयार केला होता आणि मी त्यात असंही म्हटलं होतं की ज्या महिलेला ह्या नेत्याने स्वतःचा नागडा फोटो पाठवण्याचा जो नीचपणा केला होता, ती महिला कोणी साधीसुधी नव्हती, तर ती छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्यकाळामध्ये सरसेनापती म्हणून काम केलेल्या महापुरुषाच्या घराण्यातील ती महिला आहे, अशा पद्धतीचं मी काल सांगितलं होतं. आणि त्यानंतर मला अनेकांचे फोन आले, विशेषतः आमच्या पत्रकार क्षेत्रातील लोकांचे फोन आले, मेसेज आले. त्यांनी माझं फार कौतुक केलं की तुम्ही चिवटपणे झुंजताय, चिवटपणे झुंज देताय, अशा व्यक्तींच्या विरोधात तुम्ही काम करताय, ही चांगली गोष्ट आहे, हीच खरी पत्रकारिता आहे, अशा पद्धतीचं अनेक पत्रकारांनी सांगितलं. राजकीय नेत्यांना राजकीय क्षेत्रातील लोक असतील, सामाजिक क्षेत्रातील लोक असतील आणि सगळ्याच लोकांना आश्चर्य वाटलं की स्वतःचाच नागडा फोटो एका महिलेला पाठवणारा असला हा नराधम आहे तरी कोण, असला नालायक माणूस आहे तरी कोण आणि असल्या नीच माणसाला मंत्रिपद कसं काय दिलं जाऊ शकतं. तर अशा पद्धतीच्या भावना लोकांच्या व्यक्त झाल्या होत्या. संबंधित जी माऊली आहे, जी भगिनी आहे, जिला हे फोटो पाठवलं होतं, त्या भगिनीशी सुद्धा माझं बोलणं झालं, पहिल्यांदाच बोलणं झालं. यापूर्वी माझं त्यांचं काहीच बोलणं झालं नव्हतं. मी कागदपत्र जे माझ्याकडे होती त्या आधारे आणि जे सोर्स आहेत, जे सूत्र आहेत, ते जे माहिती देत होते त्या आधारे मी तो व्हिडिओ दिला होता, केला होता. तो व्हिडिओ मी त्या आधारे केला होता. परंतु काल पहिल्यांदाच त्या भगिनीसोबत माझं बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे सगळं ह्यात मांडलेलं आहे ते खरं आहे, माझ्यावर खरोखर अन्याय झालेला आहे. मी यापूर्वी फार झुंज दिली तो जो मंत्री आता झालेला आहे, यापूर्वी आमदार होता तो, तर फार मी झुंज दिली आणि माझ्यावर प्रचंड दबाव आणला गेला, फार मला त्रास झालेला आहे, माझ्या मदतीसाठी कुणी आलं नाही, मी एकांगी आणि एकाकी मी लढत होती. जर माझ्या मदतीसाठी आले असते कुणीतरी तर मी ही लढाई अजूनपर्यंत चालू ठेवली असती आणि अजूनही मी घाबरलेली नाही, असं त्यांनी सांगितलं. आणि सर्वात धक्कादायक, अतिशय भयानक एक गोष्ट त्यांनी सांगितली की ते बोलले की माझी ओळख हे ह्या आमदार महोदयांनी आणि त्यांच्या PAनी दोघांनी मिळून माझे फोटो व्हायरल केले सोशल मीडियातनं. हे म्हणजे यापूर्वी झालेलं आहे. खरं तर अशा घटनांमध्ये संबंधित महिलेचं नाव कधी उघड होऊ द्यायचं नसतं. जर उघड केलं तर ते त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. तर असं असतानाही या महाभागांनी, या आमदार महाभागांनी आणि त्यांच्या PAने फोटो व्हायरल केलं, अशा पद्धतीची त्यांनी धक्कादायक माहिती अशी दिली. आणि मग मी त्यांना म्हटलं की तुम्ही परत हा लढा दिला पाहिजे. तर त्या म्हणे की मी लढू शकते, परंतु माझा आता कुणावर विश्वास राहिलेला नाही. लोक फसवतात, फसवतात म्हणजे लोक लढाईसाठी जे पाठबळ द्यायला पाहिजे ते देत नाहीत. जिथं न्याय मिळायला पाहिजे तिथं ती न्यायाची प्रक्रिया वगैरे व्यवस्थित पद्धतीने चालत नाही. अशा आशयाचं माझा त्यांच्यासोबत संवाद झाला. मी खरं तर त्यांना विनंती केली की तुम्ही ताई, तुम्ही जर समोर येत असाल, कॅमेरासमोर येत असाल तर तुमचा चेहरा झाकून, आवाजामध्ये थोडासा बदल करून मी तो व्हिडिओ पब्लिश करू इच्छितो. तर त्यावर त्या मला विचार करून सांगणार आहेत आणि बघू, जर त्यांनी त्या जर समोर आल्याच कॅमेरासमोर तर मी तोही व्हिडिओ दाखवेन. परंतु हे सगळं करत असताना मला हा व्हिडिओ जो मी काल व्हिडिओ टाकला, हा मूळ व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही आमदारांचं बिलकुल नाव घेतलेलं नव्हतं, त्या महिलेचं नाव घेतलेलं नाही किंवा त्या आमदाराचं नाव काय आहे हे ओळखता येईल अशा पद्धतीचं मी कुठलंही निर्देश त्या व्हिडिओमधनं केलेले नव्हते. असं असताना मला एका आमदाराच्या कार्यकर्त्यांचे सतत फोन आले. म्हणजे फोन आले, सोशल मीडियामध्ये मला नाव माझं मला शिव्या दिल्या गेल्या. म्हणजे मी ज्या दोन कार्यकर्त्यांचे फोन आले तर त्या कार्यकर्त्यांनी, त्यातल्या एका कार्यकर्त्याने मला असं म्हटलं, ज्याचं नाव कुचेकर आहे, तो बिदाल या गावातील ग्रामपंचायत सदस्य आहे असं त्याचं म्हणणं आहे. त्याने असं म्हटलं की तुम्ही jaykumar gore यांचं नाव का खराब करताय? मी त्यांना म्हटलं मी jaykumar gore यांचं नावच कुठं घेतलेलं नाही. तर त्यांचं म्हणणं की नाही, पण ते दिसतंय ना तसं की ते जयकुमार गोरेंबद्दलच तुम्ही बोलताय. तर मी खरं तर जयकुमार गोरेंचं व्हिडिओमध्ये कुठं नाव घेतलेलं नाही, कुठल्या मेसेजमध्ये नाव घेतलेलं नाही, पण ह्या कार्यकर्त्याला एवढा का विश्वास वाटावा की हा जो मेसेज आहे, हे जे कृत्य केलंय हे कृत्य आपल्याच आमदाराने, आपल्याच नेत्यांनी केलेलं आहे असं त्या कुचेकर यांना वाटावं हेच मोठं आश्चर्य आहे की ते म्हणे की नाही नाही तुम्ही म्हणताय ते ह्यांच्याबद्दलच आहे. म्हणजे बघा की महाराष्ट्रामध्ये 288 आमदार आहेत. मी हा व्हिडिओ टाकल्यानंतर 288 पैकी कुठल्याही आमदाराच्या कार्यकर्त्यांचा, त्या भागातील लोकांचा मेसेज किंवा फोन मला बिलकुल आला नाही की बाबा हे तुम्ही आमच्या नेत्याविषयी असं का बोलताय. परंतु ह्याच मतदारसंघातील दोन कार्यकर्त्यांचे मला फोन आले, मेसेज तर भरपूर आले. म्हणजे एका डॉक्टर वैभव माने या व्हॉट्सअप ग्रुपवर एका कार्यकर्त्याने अतिशय घाणेरड्या शब्दात, म्हणजे मी उल्लेख करू शकत नाही अशा घाणेरड्या शब्दात मला शिवी दिलेली आहे. त्याच्यानंतर ज्यांचे फोन आले, जे मी कुचेकर बोलतोय, हे तर स्पष्टच म्हणजे जणू काही त्यांना खात्रीच आहे की हा सगळा व्हिडिओ जो बनवलाय तो jaykumar gore यांच्या विषयीचाच आहे अशा पद्धतीचा तो बोलत होता. म्हणजे मी त्या जयकुमार गोरेंचं नाव घेत नव्हतो, पण तोच नाव घेत होता. परत तर तो मला म्हणे की मग तुम्ही त्यांचं नाव घ्या. म्हणजे त्यांना मूर्खांना कळत नाही की बाबा आपण काय बोलतोय. यानंतर एक देवकुळे नावाच्या कार्यकर्त्याचा फोन आला. त्याने तर स्पष्ट सांगितलं की मी jaykumar gore यांचा कार्यकर्ता आहे आणि तुम्ही जे व्हिडिओ टाकलेला आहे तो jaykumar gore यांच्याविषयी असावा असा संशय येतोय आणि लोकांचे फोन येत आहेत. तर मी बोललो की बाबा मी कायदेशीर सल्ला घेऊन व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये जयकुमार गोरेंचं कुठं नाव घेतलेलं नाही आणि त्यांचं नाव मी घेणारही नाही. आणि मग त्याचं म्हणणं मग हे कुणी केलंय, कुठला आमदार आहे? तर मी त्यांना सांगितलं की बाबा मी त्याचं नावच घेणार नाही, मी jaykumar gore यांनी हे कृत्य केलंय असं म्हणणार नाही आणि jaykumar gore यांनी हे कृत्य केलं नाही असंही मी म्हणणार नाही. तर हे तुम्ही स्वतः जर तुम्हाला, तर त्याचं म्हणणं की नाही पण लोकांना असं वाटतं की हे जयकुमार गोरेंनीच केलेलं आहे. तर आणि लोकांचे म्हणे आम्हाला फोन येत आहेत आणि आम्ही फार परेशान आहोत की असलं नागडं फोटो, अशा पद्धतीचा फोटो पाठवणारा आपला नेता आहे आणि यावर आम्हाला लोकांना खुलासे करताना आमची नाकीनऊ आलेलं आहे आणि असं लोकांमध्ये गैरसमज होतोय की बाबा आपला नेता असा आहे की काय फोटो पाठवणारा. तर मी त्यांना एक सोल्युशन सांगितलं की तुम्हीच तुमच्या नेत्यांना सांगा की बाबा हे जे काही नागडा फोटो पाठवणारा जो कोणी आमदार आहे तो मी नाही, असं तुम्ही जयकुमार गोरेंना सांगा आणि जयकुमार गोरेंनी स्पष्टीकरण करावं की हा फोटो पाठवणारा तो मी नव्हेच, असं त्यांनी स्पष्टीकरण करावं. जर त्यांनी फोटो पाठवले नसतील, जयकुमार गोरे यांनी हे नागडे फोटो पाठवले नसतील स्वतःचे, तर ते स्पष्टीकरण देतील की हे फोटो मी पाठवलेले नाहीत. आणि जर त्यांनी फोटो पाठवले असतील तर ते स्पष्टीकरण देणार नाहीत. जर फोटो पाठवले नसतील त्यांनी तर ते स्पष्टीकरण देतील आणि फोटो पाठवले असतील तर ते स्पष्टीकरण देणार नाहीत. अशा पद्धतीचं मी त्यांना फोनवरच्या चर्चेत बोललो होतो. आणि खरं तर जे आमदार जयकुमार गोरे यांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे की बाबा हे काय लोकांमध्ये जर संभ्रम असेल, मीडियामध्ये संभ्रम असेल, आता तर ते मंत्री झालेत, त्याच्यामुळे त्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी असं ते स्पष्टीकरण केलं पाहिजे की हे फोटो मी पाठवलेलेच नाहीत. आता हे फोटो कुणी पाठवलेत याचे माझ्याकडे कागदपत्रासहित पुरावे आहेत, परंतु हे पुरावे मी काही कायदेशीर गोष्टींमुळे मी जाहीर करणार नाही, जाहीर करू इच्छित नाही. वेळ आली तर तेही करेन, परंतु मला माझ्या जे कायदेशीर सल्लागार आहेत त्यांनी ते ज्यावेळी सांगतील की तुम्ही त्यांचं नाव घ्या, म्हणजे जो कोणी XYZ व्यक्ती आहे ते त्यांचं नाव घेऊ शकता असं जर म्हटलं तर मी नाव घेईन, परंतु मी कुठेही नाव घेतलेलं नाही. परंतु त्यांच्याच कार्यकर्त्यांना लय खुमखुमी आहे, कार्यकर्ते स्वतःच जयकुमार गोरेंचं नाव म्हणजे हे जयकुमार गोरेंनीच केलेलं असावं, स्वतःच अशाच पद्धतीचे संकेत देत आहेत, अशाच पद्धतीचे बोलत आहेत. आणि एवढंच नाही तर मी हे व्हिडिओ मूळ व्हिडिओ तयार केला, त्याच्यानंतर ह्या दोन कार्यकर्त्यांचे जे मला फोन आले त्यात ते जसे तसं रेकॉर्डिंग करून मी ते त्याचाही व्हिडिओ टाकला. त्यानंतर jaykumar gore यांच्या कार्यकर्त्यांनी किंवा त्यांच्या समर्थकांनी मला अतिशय घाणेरड्या पद्धतीच्या शिव्या दिलेल्या आहेत. ते मी जसं बोललो की डॉक्टर वैभव माने जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावर ते एका कार्यकर्त्याने अतिशय गलिच्छ अशी मला शिवी दिलेली आहे, जे सामाजिक क्षेत्रात असं कुणी असले शब्द वापरत नाही. दुसऱ्या बाजूला मला धमक्या दिल्या गेलेल्या आहेत. धमक्या म्हणजे तुम्हाला दाखवतो किंवा तुम्हाला कळेल आता, म्हणजे मी त्या ज्या धमक्या दिल्या गेलेल्या आहेत त्या मी ॲक्च्युली आता तोंडपाठ केलेल्या नाहीत, परंतु त्याचे मी स्नॅपशॉट काढून ह्या स्क्रीनवर मी दाखवतो. तुम्ही जर त्या बघितलं तर त्याच्यामध्ये कसे आणि घाणेरडे शब्दसुद्धा कसे वापरलेले आहेत, म्हणजे जे आपण लिखित स्वरूपात किंवा सार्वजनिक क्षेत्रात बोलताना आपण असले शब्द कधी वापरत नाही, अशा पद्धतीचे शब्द ह्या jaykumar gore समर्थक असतील किंवा भाजप समर्थक असतील, अशा लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. jaykumar gore यांची एक ट्रोलर्स गँग आहे, जे त्याच्यानंतर त्यांचा जो सोशल मीडिया आहे, सोशल मीडिया जयकुमार गोरेंचा जो सांभाळतो तो शेखर पाटोळे नावाचा अतिशय बावळट माणूस आहे. अतिशय म्हणजे खरं तर हे मी jaykumar gore मंत्री झाल्यानंतर हे केवळ त्या शेखर पाटोळे या अतिशय बावळट माणसामुळे आणलं. कारण jaykumar gore आमदार म्हणून ज्यावेळी विजयी झाले तर या विजय त्यांनी आनंदात साजरा करायला पाहिजे होता त्यांच्या कार्यकर्त्यांनी, परंतु त्यांनी अतिशय माज दाखवला. विशेषतः हा शेखर पाटोळे आहे, याने फार माज दाखवला आणि तो अधिकृत सोशल मीडिया सांभाळतो jaykumar gore यांचा. म्हणजे शेखर पाटोळे जो काही लिहितो, शेखर पाटोळे जे काही भूमिका मांडतो, ही jaykumar gore यांची अधिकृत भूमिका आहे. त्यांच्याबरोबर सोमनाथ बुधे हाही सोशल मीडिया सांभाळणारा माणूस आहे jaykumar gore यांचा. तर हे जे दोन लोक आहेत, हे जे दोन बावळट माणसं आहेत, हे अतिशय खालच्या थराला जाऊन अतिशय घाणेरड्या पद्धतीने लोकांवर आरोप करतात. जे कोणी jaykumar gore आमदार असताना किंवा आता मंत्री झाले म्हणून जर त्यांच्यावर काही टीका केली, म्हणजे हा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, टीका करायला गेले तर हे दोन लोक अतिशय घाणेरड्या पद्धतीने टीका करतात. आणि आता हे जयकुमार गोरेंचेच अधिकृत सोशल मीडिया सांभाळत असल्यामुळे jaykumar gore यांनी सांगितल्याशिवाय हे असले घाणेरडे शब्दांचा ते वापर करणार नाहीत, असल्या घाणेरड्या पद्धतीचा अवलंब ते करणार नाहीत, हे साहजिकच आहे. आणि मग हा शेखर पाटोळे आणि सोमनाथ बुधे या दोन बावळटांनी jaykumar gore आमदार झाल्यानंतर सोशल मीडियात घाणेरड्या शब्दांचा वापर केला, मग आमच्यावर पत्रकार म्हणून आमच्यावर जी चिखलफेक केली गलिच्छ शब्दामध्ये, तर त्याचाच परिपाक म्हणून म्हणजे जर त्या मान खटावमध्ये फार मोठा साहित्याचा वारसा आहे, म्हणजे औंध संस्थान तिथं होतं, गदी माडगुळकरांसारखे लोक तिथं घडलेले आहेत आणि त्या ठिकाणी साहित्य, पत्रकारिता ह्याची एक चांगली संस्कृती आहे. आणि अशा ह्या लोकांवर हे असले jaykumar gore असल्या दोन बावळट लोकांना हाताशी धरून जर काही चुकीच्या गोष्टी करायला लावत असतील, चुकीच्या शब्दांचा प्रयोग करायला लावत असतील, तर त्यांना अशा लोकांना ठोकलंच पाहिजे. दुसऱ्या बाजूला jaykumar gore ठोकलं पाहिजे म्हणजे शब्दाने ठोकलं पाहिजे, पत्रकारितेत लिखाणाने ठोकलं पाहिजे किंवा असं व्हिडिओ त्या पद्धतीचे तयार केले पाहिजे, अशा भावनेतून मी बोलतोय. दुसऱ्या बाजूला मी जसं अन्य व्हिडिओमध्ये बोललोय की jaykumar gore यांनी त्या मान खटावमध्ये हाना मारा ही संस्कृती रुजवलेली आहे. तिथं त्यांनी वाळू माफिया तयार केलेत, त्यांनी गुंड प्रवृत्तीचे लोक तयार केलेले आहेत. मी वार्तांकन करत असताना एक वाळू माफिया वरकुटे मलवडे या गावामध्ये मी वार्तांकन करत असताना एक वाळू माफिया किरण नावाचं, किरण असं त्याचं नाव होतं, तो वाळू माफिया माझ्या अंगावर आला होता, मला मारायला आला होता. परंतु त्यावेळी अन्य लोक माझ्या मदतीला आली आणि त्याचं म्हणणं होतं की इथं तुम्ही, आम्ही म्हणजे त्या बाजारामध्ये मी लोकांच्या प्रतिक्रिया घेत होतो, तर तुम्ही अशा प्रतिक्रिया घ्यायच्या नाहीत, अशा पद्धतीची दमदाटी त्यांनी केलेली होती. तर त्याच्यामुळे हे जे कार्यकर्ते असे घडवलेले आहेत, दादागिरी करणारे, दहशत माजवणारे, तर ह्या दहशतीला लेखणीने, पत्रकारितेने उत्तर देणं गरजेचं आहे. सुसंस्कृत तिथला जे सुसंस्कृत संस्कृती होती ती पुन्हा पुनर्जीवित करणं गरजेचं आहे. महात्मा फुले त्याच भागातले आहेत, शिवाजी महाराजांचे 2-4 किल्ले तिथलेच आहेत. प्रतापराव गुजर हे जे शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती होते ते तिथलेच आहेत. औंध मी संस्थान जे बोललो ते तिथलंच आहे. आणि त्या भागाला 1939मध्ये सर्वात पहिल्यांदा स्वातंत्र्य मिळालं होतं. ते जे संस्थान आहे औंध संस्थान, त्या संस्थानाने भारताला त्या संस्थानाला भारताच्याच अगोदर स्वातंत्र्य देऊन टाकलं होतं. म्हणजे भारताला 1947ला स्वातंत्र्य मिळालं, परंतु त्या औंध संस्थानाने 1939लाच स्वातंत्र्य देऊन टाकलं होतं. आणि ती जी राज्यघटना आहे औंध संस्थानाची ती महात्मा गांधी यांनी लिहिलेली होती. तिथं गदी माडगुळकर, तिथल्या शाळेमध्ये गदी माडगुळकर शिकले होते, साने गुरुजी शिकले होते, किर्लोस्कर तिथं शिकले होते, शंकरराव खरात शिकलेले होते. आणि असा सगळा सुसंस्कृतपणाचं वलय त्या मतदारसंघाला आहे. आणि तिथं हे jaykumar gore यांनी गुंडगिरी, गुंड संस्कृती, दादागिरीची संस्कृती, हाणामारा संस्कृती ही रुजवलेली आहे. आणि ह्या संस्कृतीच्या विरोधात एक ठोस पत्रकारिता केली पाहिजे म्हणून मी ती पत्रकारिता करत असताना jaykumar gore यांचे हे टोळ भैरव, jaykumar gore यांचा अधिकृत सोशल मीडिया हे बदनामी करतो आणि हे काही लोकशाहीला धरून नाही आणि तिथं लोकशाही रुजली पाहिजे या भावनेतून निवडणूक प्रचार काळामध्ये मी तिथं वार्तांकन केलं होतं. त्याचा प्रचंड त्रास मला झाला, परंतु मी डगमगलेलो नाही. आणि आता ते मंत्री असला माणूस, नालायक माणूस मंत्री कसा काय होऊ शकतो हे मोठं आश्चर्य आहे. त्यांच्यावर 25 एक गुन्हे आहेत आणि त्या गुन्ह्यांसंदर्भात मी नंतर वार्तांकन करणारच आहे. परंतु हे जे काही एका आमदाराने स्वतःचा नागडा फोटो एका महिलेला पाठवला होता, याच्यामध्ये मी काही जयकुमार गोरेंचं कुठं नावही घेतलं नव्हतं. हे कृत्य जयकुमार गोरेंनी केलंय किंवा नाही केलं याविषयी मी काही सांगणार नाही, परंतु त्यांच्याच कार्यकर्त्यांनी jaykumar gore हे कृत्य जणू काही जयकुमार गोरेंनीच केलंय, म्हणजे हे जे नागडा फोटो आहे हे जणू जयकुमार गोरेंनीच पाठवलंय अशा पद्धतीने ते विधानं करत सुटलेत, असं गृहीत धरून मला धमक्या देत आहेत. मी तर कुठंच नाव घेत नाही की हे जयकुमार गोरेंनी केलंय असं मी म्हणतच नाही, तरी ते स्वतःच गृहीत धरून चाललेले आहेत. म्हणजे जणू काही त्यांना खात्री आहे की असली कृत्य, असली घाणेरडी कृत्य फक्त आपला नेताच करू शकतो, अन्य कोणी करू शकत नाही. अन्य नेत्यामध्ये असली कृत्य करण्याची हिंमत नाही, याची खात्री ह्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या समर्थकांना, त्यांच्या टोळभैरवांना आहे आणि त्या भावनेतून ते माझ्यावर असे आरोप करतायत. पण त्यांना हे अक्कल पाहिजे की जर मी नावच घेतलेलं नाही जयकुमार गोरेंचं, मी असं कुठं म्हणतच नाही की जयकुमार गोरेंनी हे फोटो पाठवलेत, असं मी म्हणतच नाही. आणि असं मी म्हणत नसताना ते माझ्यावर कसे काय आरोप करतात, ते मला कसे काय धमक्या देतात, म्हणजे हे फार मोठं आश्चर्य आहे. तर हे सगळं devendra fadnavisांनी हा माझा व्हिडिओ बघावा आणि ते जे काही कोर्टाचे डॉक्युमेंट्स आहेत तेही बघावे, त्या महिलेवर कसा दबाव आणला गेला, कुणी दबाव आणला गेला हेही बघावं. दुसऱ्या बाजूला जयकुमार गोरेंचे जे काही आणखी काही जे गुन्हे आहेत ते सुद्धा बघावेत. म्हणजे मी निवडणुकीच्या अगोदर जे प्रत्येक नेत्याने, प्रत्येक आमदाराने, सदस्याने, उमेदवाराने निवडणूक आयोगाकडे प्रतिज्ञापत्र भरून द्यायचं असतं आणि त्याच्यामध्ये आपल्यावर किती गुन्हे आहेत याचा तपशील द्यायचा असतो. मी ऐकलंय की त्यांनी तो तपशील खरा दिलेला नाही, तर तो तपशील खरा आहे की नाही हे मी बघणार आहे, तपासणार आहे. त्यांचे खरे गुन्हे आणि त्या ह्याच्यात प्रतिज्ञापत्रातील गुन्हे हे मी हे सुद्धा पुढच्या काळामध्ये मी उघड करणार आहे. jaykumar gore यांच्यावर असलेल्या प्रत्येक गुन्ह्याचे पुराव्यानिशी मी इथून पुढच्या काळामध्ये माहिती देणार आहे आणि हा मंत्री महाराष्ट्राला कसा लाभला हे अख्ख्या महाराष्ट्राला सांगणार आहे, महाराष्ट्राच्या समोर आणणार आहे. कारण हे पत्रकाराचं हे खरं काम आहे. राजकीय नेत्यांची किंवा जे सत्ताधारी आहेत यांचे तळवे चाटणं हे खरं पत्रकारांचं काम नाही. पत्रकारांचं काम की लोकहित जपणं आणि लोकांना ज्या गोष्टी सांगायला पाहिजेत ते आपण सांगणं हे पत्रकारांचं काम आहे. आणि विशेषतः सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवणं हे पत्रकारांचं काम आहे. आपला भारत देश म्हणजे जगभरामध्ये जे 180 देश आहेत त्या 180 देशापैकी आपला भारत देश 159व्या क्रमांकावर आहे वृत्तपत्र स्वातंत्र्याच्या बाबतीत. म्हणजे मीडिया स्वातंत्र्य हे किती असलं पाहिजे, तर याच्यामध्ये आपण आपलं भारत देश फार मागं पडलेला आहे. म्हणजे पत्रकारांना पत्रकारिता करून दिली जात नाही, त्यांना तेवढं स्वातंत्र्य दिलं जात नाही आणि या बाबतीत आपण 159व्या क्रमांकावर आहोत, इतके आपण मागास आहोत. आणि हा जर आकडा पुढं आणायचा असेल तर devendra fadnavis यांच्यासारख्या लोकांनी किमान आपल्या महाराष्ट्रात तरी वृत्तपत्र संस्कृती, वृत्तपत्रांचं विचार स्वातंत्र्य, वृत्तपत्रांना पत्रकारिता करता यावी यासाठी त्यांनी स्वातंत्र्य दिलं पाहिजे. आणि एवढंच नाही तर त्यांनी सरकारने राजाश्रय देऊन ह्या वृत्तपत्रांना, ह्या मीडियाला ताकदसुद्धा दिली पाहिजे, बळ दिलं पाहिजे. यापूर्वी आपण सयाजीराव गायकवाडांनी लोकमान्य टिळकांना कशा पद्धतीने सहाय्य केलं होतं हे आपण ऐकलेलंच आहे. तशा पद्धतीचे संस्कृती devendra fadnavis यांनी पुढच्या काळात जपली पाहिजे.
एवढंच मी बोलतो. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.